सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी. सनन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी.
रेशन दुकान चालवत असताना परवडत नाही.
जळगाव जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय जिल्हा मेळावा ठेवण्यात आलेला आहे.
सर्व दुकानदार बांधवांनी वेळेवरच 10 वाजून 30 मिनिटांनी कार्यक्रम सुरू होणार आहे. कोणाचीही वाट पाहिल्या जाणार नाही.
या मेळाव्याच्या निमित्तानं राज्यात आंदोलन घोषित करण्याचा चर्चा उद्या होणार आहे.
सर, काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व?
All India Fair Price Shop Dealers Federation या अखिल भारतीय संघटनेची मान्यताप्राप्त संघटना, महाराष्ट्र राज्य संघटनेची ॲफिलिएट असणारी भुसावळमधील संघटनेच्या वतीनं आज इथं जिल्हा मेळावा होतोय. या जिल्हा मेळाव्याच्या निमित्तानं रेशन दुकानदारांच्या समोर जे आव्हानात्मक प्रश्न आहे, रेशन दुकान चालवत असताना परवडत नाही, कमिशन परवडत नाही आणि दोनच वस्तू गहू तांदूळ देण्याव्यतिरिक्त इतर वस्तू देण्याबद्दल सरकार आग्रही नाही, याच्या मागणीसाठी हा मेळावा होतोय. या मेळाव्याला आम्ही राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना आम्ही जरूर बोलवलेलं आहे, पण आमचे जे प्रश्न आहेत या प्रश्नांची चर्चा जिल्ह्यातले लोक एकत्र बसून करणार आहेत. राज्याचे आमचे अध्यक्ष DN Patil या ठिकाणी येणार आहेत, तसं राज्याचे पदाधिकारी पण येणार आहेत. या मेळाव्याच्या निमित्तानं राज्यात आंदोलन घोषित करण्याचा चर्चा उद्या होणार आहे आणि या चर्चेच्या निमित्तानं राज्यव्यापी आंदोलनाची घोषणा करणार आहोत आम्ही. रेशन दुकानाचे साऱ्या प्रश्नाकडे सरकार नाकारतेपणानं बघतंय, ते सोडवण्यात पुढाकार घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार केरोसिन परवानाधारक महासंघाच्या वतीने जळगाव जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय जिल्हा मेळावा ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व तालुक्यामधून जिल्ह्याचे पदाधिकारी व तालुका अध्यक्ष यांनी कृष्णचंद्र सभागृहामध्ये उपस्थित राहण्याचे असे आवाहन मी सुनील आंबोरे, सचिव जिल्हा सचिव सुनील आंबोरे यांनी आवाहन केलेले आहे. तरी आपली उपस्थिती अवश्य आहे.
उद्या जळगाव जिल्ह्याकडून आमचा स्वस्त धान्याचा मेळावा होणार आहे. त्याचे आयोजक आम्ही भुसावळचे सर्व दुकानदार यांनी आयोजित केलेला आहे. तरी सांगायचा मुद्दा, उद्या प्रदेशाध्यक्ष, प्रदेश सचिव आणि राज्याची टीम येणार आहे. उद्या कार्यक्रम वेळेवर चालू होईल. सर्व दुकानदार जिल्ह्यातील सर्व वेळेवर येणार आहे आणि माननीय मंत्री साहेबांनाही आम्ही निमंत्रण केलेलं आहे. त्यामुळे सर्व कार्यक्रम नियोजित पद्धतीने होणार आहे. सर्व दुकानदार बांधवांनी वेळेवरच 10 वाजून 30 मिनिटांनी कार्यक्रम सुरू होणार आहे. कोणाचीही वाट पाहिल्या जाणार नाही. म्हणून दुकानदार बांधवांना माझी विनंती आहे की हा कार्यक्रम आपण वेळेवर सुरू करणार आहे. आपली उपस्थिती जरुरी आहे.
भाऊ, हा कार्यक्रम कुठे होणार आहे?
हा कार्यक्रम श्रीकृष्णचंद्र सभागृह, रेल्वे ग्राउंडच्या समोर, रेल्वेचं खूप मोठा हॉल आहे, त्या इथं आम्ही नियोजन केलेलं आहे.
इंद्रगिरी जंब पर राघव सुअंब पर रावण सर अंब पर रघुकुल राज है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.